2024चं वर्ष संपलं. 2024 म्हणजे देशाच्या निवडणुकांच्या राजकारणातलं अत्यंत महत्त्वपूर्ण असं वर्ष. पण 2025 म्हणजे मग राजकारण नाही का, निवडणुका नाही का? तर महाराष्ट्राच्या दृष्टीनं 2025चं वर्षही राजकीयदृष्ट्या तितकंच महत्त्वाचं आहे. कारण महापालिका, इतर स्थानिक स्वराज्य संस्था या सर्वांच्या निवडणुका 2025मध्ये अपेक्षित आहे. आणि मग निवडणुका म्हटलं की सगळ्यात वेगात जर कोणत्या राजकीय पक्षाचा वारू धावत असेल तर ते भाजप. भाजपनं एक निवडणूक संपली नाही, त्याला 100 दिवस होत नाही तोपर्यंतच दुसऱ्या निवडणुकीची तयारी अत्यंत जय्यत पातळीवर सुरू केलेली आहे. शिर्डीमध्ये त्या निमित्तानं भाजपच्या नेतृत्वानं एक अधिवेशनही घेतलं आणि कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त बळ देण्याचा प्रयत्न केला. नवा कार्याध्यक्षही निवडला, रवींद्र चव्हाण. स्वतः रवींद्र चव्हाण आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याही चर्चा करणार आहोत आणि येत्या काळामध्ये निवडणुकांसाठी म्हणून कशा स्वरूपाची रणनीती आहे तेही जाणून घेणार आहोत. खूप खूप स्वागत आणि प्रथमतः खूप खूप शुभेच्छाही, कारण तुमची नवी सुरुवात आहे.
नमस्कार.
मुळात रवींद्र चव्हाण म्हटलं की तसं भाजप आणि भाजपशी नाळ जोडलेला असा नेता, हिंदुत्वाशी नाळ जोडलेला असा नेता म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. तुमच्याकडे हे पद द्यावं असा आग्रह हा देवेंद्र फडणवीसांनी धरला आणि त्यात त्यांनी यश मिळवलं. मुळात हे पद आपल्याला मिळावं, कारण मंत्री होतात तुम्ही आणि मोठं मंत्रीपद होतं तुमच्याकडे, मग मंत्रीपद नाही आणि मग प्रदेशाध्यक्ष पदासारखं पद तुमच्याकडे येणं, ही तुमची म्हणजे प्रमोशन आहे की डिमोशन आहे?
<clears throat> खरं तर भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला संघटनात्मक पद हे चांगल्या पद्धतीने मिळावं यासाठी त्याची प्रचंड धडपड असते. त्यामुळे जेव्हापासून पार्टीचं काम करायला सुरुवात केली तेव्हापासून सातत्याने नेहमीच असा विचार केला की संघटनात्मक कामामध्ये फार रुची असल्यामुळे आणि संघटनात्मक काम करताना एक वेगळा आनंदही असतो. कार्यकर्त्यांच्या भेटी, नेत्यांबरोबर असणारे संबंध, या सगळ्या गोष्टीमुळे एक आणि केंद्रीय नेतृत्वाचे सातत्याने दिले जाणारे कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमामध्ये असणारं नाविन्य, या सगळ्या गोष्टीमुळे पक्षवाढीसाठी आणि विचारधारेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला एक वेगळा आनंद हा मिळत असतो. त्यामुळे माझ्यासारख्या प्रत्येक कार्यकर्त्याला संघटनेत काम करताना नक्कीच मंत्रिपद आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत यापेक्षाही नक्की यामध्येच नक्की आनंद असतो असं मला तरी निदान वाटतं.
पण भाजपबद्दल बोललं जातं, भाजप ज्यावेळेला थोडंसं काढून घेतं त्यावेळेला भरभरून देतं म्हणून. <laughs>
आणि या सगळ्या विषयामध्ये फार महत्त्वाचं काय तर महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला ज्या पद्धतीने चांगलं बहुमत ज्याला म्हणतात की जे पूर्वी या कधी कधीच महायुतीलाही मिळालं नाही आणि भारतीय जनता पार्टीला सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने जागा ज्या मिळाल्या आहेत, कंटिन्यू तीन निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या 100पेक्षा जास्त जागा या जिंकून आल्यात आणि आता तर 132 एवढ्या जागा हे तर सर्वात जास्त जागा आहेत. त्यामुळे सरकारकडून जनतेच्या फार अपेक्षा आहेत, महायुतीच्या सरकारकडून पण फार अपेक्षा आहेत. त्यामुळे सरकार आणि संघटना या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या एकत्रपणे चालणं हे फार गरजेचं असतं.
गरजेचं आहे, खरं आहे.
हे सरकारच्या प्रत्येक योजना आहेत, या योजना ज्या आहेत त्या तळागाळातील प्रत्येकांपर्यंत, ज्यांच्यासाठी योजना केल्या आहेत त्यांच्यापर्यंत पोचवणं हे खरं तर संघटनेतल्या कार्यकर्त्यांचं काम आहे. त्यामुळे येणाऱ्या 5 वर्षामध्ये फार मोठं ह्या चॅलेंजसुद्धा आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की केंद्र आणि राज्य ज्या पद्धतीने नियोजन करताय, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये असणारं केंद्रातलं सरकार महासत्तेकडे देश जावा या दृष्टिकोनातून सातत्याने पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची असणारी धडपड ही आपण सर्वजण पाहतोय. आर्थिकदृष्ट्या सगळी तालमेल योग्य प्रकारे झाला पाहिजे आणि देश एक वेगळ्या दिशेने गेला पाहिजे म्हणून एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून पंतप्रधान चालत आहेत आणि ते प्रत्येक राज्याला त्या दिशेने जाण्याच्या दृष्टिकोनातून मार्गही देण्याचा प्रयत्न करतात आणि महाराष्ट्राने सुद्धा त्याच पद्धतीने एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं आहे 1 ट्रिलियनपर्यंत. आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये त्यांनी जसं हा पदभार मुख्यमंत्री पदाचा स्वीकारला तेव्हापासून त्यांनी प्रत्येक डिपार्टमेंट 100 दिवसामध्ये त्यांनी काय करावं किंवा त्यांच्याकडे काय आहे, ते काय करू शकतात, त्यांच्याशी सर्वांशी बोलून एक विजन डोळ्यासमोर ठेवून ते काम करतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी करत असताना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत जनतेलाही काय अपेक्षित आहे हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. आणि हे खरं तर संघटना म्हणून संघटनेच्या प्रवासांमधून, कार्यकर्त्यांकडून, तिथल्या असणाऱ्या पदाधिकाऱ्यांकडून हे सगळं जाणून घेऊन ते सरकारपर्यंत पोहोचवणं हे फार गरजेचं.
अगदी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.